सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. नाशिक शहरामध्ये एकाच नंबरच्या दोन गाड्या चालवून शासनाची फसवणूक करणाऱ्या इसमाला गुन्हे शाखा युनिट एकने ताब्यात घेतलंय. यामध्ये पंचवीस लाख रुपये किमतीच्या दोन आयशर ट्रकही जप्त करण्यात आले. पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी दिलेल्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरामध्ये अतिरिक्त भार भरून एकाच क्रमांकाची वाहने चालवून शासनाची फसवणूक करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दोन डिसेंबर चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहर नाझीम खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. एकाच नंबर प्लेट लावलेल्या दोन वेगवेगळ्या आयशरमध्ये स्क्रॅप मटेरियल भरून ते दोनही आयशर ट्रक एक्सलो पॉईंटकडून गॅलेक्सी पॉईंटकडे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. नझीम खान पठाण यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना याबाबतची माहिती देऊन चेतन श्रीवंत, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, नझीम खान पठाण, प्रदीप म्हसदे, शरद सोनवणे, विशाल देवरे, अमोल कोष्टी, समाधान पवार यांनी एक्सलो पॉईंटकडून प्लॅक्सो पॉईंटकडे जाणाऱ्या रोडवर नाशिक येथे एकाच क्रमांकाच्या दोन आयशर ट्रक मिळून आल्याने आयशर क्रमांक एम एच झिरो चार के एफ एकाहत्तर चौदा वरील चालकाला ताब्यात घेतला असता Ataullah Baitullah Chaudhari, Ambad link road, Nashik अशी त्यांनी माहिती दिली. याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदर गाड्यांमध्ये अतिरिक्त भार भरून त्याचे पैसे वाचवण्यासाठी दोनही वाहनांचा क्रमांक एकच असल्याची माहिती दिली. तेव्हा चालकाच्या ताब्यातून पंचवीस लाख रुपये किमतीच्या दोन एकाच क्रमांकाच्या आयशर ट्रक जप्त करण्यात आले. सदर इसमाविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा दोन, तीनशे एक्केचाळीस एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, चेतन श्रीवंत, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, नझीम खान पठाण, प्रदीप म्हस्ते, शरद सोनवणे, विशाल दोरे, अमोल कोष्टी, समाधान पवार यांनी पार पाडले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.